विरार पश्चिमेकडील नारंगी रेतीबंदर रोडवर खाली पडलेल्या विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने गायीचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. नारंगी रेतीबंदर रोडवर रुस्तमजी शाळेच्या मागील बाजूस वाऱ्यामुळे वीज तार तुटून खाली पडली होती. एक गाय चारा खात असताना गायीला या तुटलेल्या तारेचा स्पर्श झाला आणि विजेच्या जोरदार झटक्याने गायीचा जागेतच मृत्यू झाला आहे. जुनाट कमकुवत वीज तारा व वीज खांब पावसाळ्यात अत्यंत धोकादायक होऊ लागले आहेत. त्यामुळे महावितरण कर्मचाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. या परिसरात गेल्या तीन दिवसात दोन गायींचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात आले. वसई पूर्वेकडील आडणे गावात जाणाऱ्या रस्त्यावर टेम्पो पलटी झाला असल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. सदर टाटा कंपनीचा टेम्पो हा आडणे गावात जात असताना रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्याने खड्ड्यामुळे टेम्पो शेतात पलटी झाला. सुदैवाने या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. आडणे गावात अनेक क्रशर मशीन व खडी मशीन असून या रस्त्यावरून अवजड ट्रकची वाहतूक होत असते. त्यामुळे रस्त्यावर मोठे खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांचा त्रास शाळकरी विद्यार्थी, कामगार वर्ग, शेतकरी यांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.